लातूर शहरात बेशिस्त वाहतूक, गरुड चौकात दुचाकीस्वार ठार. लातूर- दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस बुधवार रोजी लातूर ते नांदेड रोडवरील विवेकानंद चौक ते गरुड चौक मार्गावर दुचाकीस्वारास भरधाव ट्रकने धडक दिली यात दुचाकीवरील सुनील राजेंद्र पाटील वय वर्षे चव्वेचाळीस राहणार वानेवाडी किल्लारी तालुका औसा हे जागीच ठार झाले हा अपघात इतका मोठा होता की मृताचा अक्षरशः चेंदामेंदा झाला मयत सुनील पाटील यांच्या दुचाकीवर अकरा वर्षाची मुलगी होती ती मात्र बालबाल बचावली तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत घटनेनंतर पोलिसांनी ट्रक चालकास ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्यात आला शहरातील वर्दळीच्या ठिकाणी शहर वाहतूक कर्मचारी अपघातानंतर अनर्थ घडल्यानंतर कार्यवाहीसाठी येतात तसेच रिंगरोडवर साई नाका ते गरुड चौक या ठिकाणी वाहतूक शाखेचे कर्मचारी तपासणीच्या नावाखाली मात्र कार्यरत दिसतात अपघात होऊ नये यासाठी वाहतूक शाखेचे कर्मचारी साफ दुर्लक्ष करतात.